मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. उत्तर महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं ब्राह्मणवाडी सिन्नर तालुक्यात या ठिकाणी आपण आहे आणि एक नंबरचा मानकरी, बऱ्याच दिवसापासून गुलालाची अपेक्षा होती. आपल्यासोबत आहे शाकीरभाई आणि संपूर्ण टीम. भैया नमस्ते.
नमस्ते.
वजीर आणि साई एक नंबरचा मानकरी ठरले.
हो.
कसं कसं नियोजन लागलं होतं?
काही नाही, याच्या अगोदर पण काटापूरला गाडी पळाली होती, तिथं पण 3 नंबर केला होता.
हां हां
हा, गाडी जुळून पळते, त्याच काही विषय नाही.
हां. एक बघायला मिळालं, सेमीमध्ये तिन्ही गाड्या तुमच्या घरातल्या लागल्या.
कारण पहिल्यांदाच झालं आमचा सेमी असं का एका सेमीत 3 गाड्या लागल्या.
हां
हा न ती बी गाड्या राहण्यासारख्या गाड्या होत्या आमच्या, दोन्ही गाड्या.
हां
तर गाड्या फुटून लागल्या असत्या ना.
हां. पडता पडता काळ असतो शाकीर भाई, ज्या पद्धतीने थोडेसे बोल उठले तुमच्यावर, गुलाल नाही भानगडे अशा तशा.
आता होतच राहतं, पण आपण त्याच्यातले माणसं नाही. हा,
मैदानाविषयी काय सांगाल? मैदान कशा पद्धतीने झालं?
मैदान एक नंबर झालं.
हां हां.
हा,
बरं. कसं कसं जुळलं नेमकं पायरा?
पायरा काही नाही, याच्या अगोदर पळेल होती.
दोन मिनिटं.
<clears throat> शेटला बोललो मी, म्हणलं शेट आपल्याला गाडी पळवायची आणि काही अडचण नाही, शाकीर भाई पळू.
हां हां हां. बरं
मग सुंदरला पायरा बघा एखादा, त्याच्या घरचीच गाडी आणणार होती.
बरं.
हा, पण ती टबी आपल्या गांधेलीच्या मैदानाला पण शेटनं त्याची घरचीच गाडी होती.
हां हां.
आपल्याला एका शब्दावर सम्राटला मी आणलं, सम्राटान साई पळायची शेट म्हणे पळेव शाकीर, फक्त सुंदरला बैल लाव.
बरं बरं.
मग सुंदरला आपला नाणेगावच लक्ष लावला होता, ते पण एक नंबर झाला होता.
त्या दिवशी पण त्या किडेगावला तसंच झालं.
दोन्ही गाड्या होत फायनलला ते. हां
ही गाडी आली, राजा आणि सम्राट आणि लक्ष होता तिकडनं.
हा, लक्ष ती पण गाडी चांगली पळाली. हा, काही विषय नाही, ती बी गाडी पळणारी होती.
सेम.
आता काहीतरी 4 बोटावर त्याला निकाल लागला.
बरं बरं.
हा,
आज अपेक्षा होती राजा सम्राट हे कुठेतरी मैदानात आले पाहिजे होते.
नाही, आज राजा सम्राट आणायचे होते, कारण परबू होता इथं, chimnya होता, वजीर होता.
बर.
मी म्हणलं आता 3-3 गाड्या झाल्या, चौथी गाडी नको एका मैदानात.
हां
आता यश गोंधळ होऊन जातं ना, एका शेमीत लागलेत मग अडचणी येत्या.
हां. सेमीला कसं केलं मग तुम्ही? कोणते कोणते ड्रायव्हर?
शेमीला काही नाही, आता ते जावीदनं आणली एक गाडी आपली सुंदरची, ती बाजीची, आणि छोटूबाईंना याची आणली परबूची आणि पक्षा गिरणारचा.
हां. बरं. याच्यातून हे सिद्ध होतं की तुमच्यात कुठलाही वाद नाही, पण काही सोशल मीडिया वापर करते मुद्दामून तुमच्यात वाद दाखवायचा प्रयत्न करता.
नाही नाही नाही, आता सोशल मीडियावर कोणी पण काही बी गलत कमेंट करते, त्याच्यातला काही आमचा असा वाद नाही.
नाही, आता ज्या अर्थी तुम्ही छोटू भायाला सेमीत बसवलं तुमच्याच गाडीवरती, प्रभूच्या गाडीवरती बसवलं होतं, त्या अर्थी असं दिसून येतं की बा तुमच्यातला कुठं वाद नाही, पण सोशल मीडिया वापर करते तो कुठेतरी वाद दाखवता, तुमच्यातला दुजाभाव दाखवता.
आणि हो हो, वाद आपण तसा आहेच नाही, आपण तसे कपटी मनाचे माणसंच नाही आहे.
हम्म, हम्म.
हा, आपल्या विषयात कोणी असलं बी ना तरी आपण काही अशी कपट धरत नाही, आपण मोकळे मनाचे माणसं आहे, असं काही नाही विषय.
हम्म. हम्म.
chimnya पण होता, चिमण्याने पण 4 नंबर केला.
हा, chimnya पण ती कडाला गाडी लागली होती ना, तर आमच्यातच 1-2 झाला असता.
हां, बरं. भरपूर बैल होते शाकीर भाई आणि जवळपास 470 पावत्या या ठिकाणी म्हणजे होत्या, 470 बैल होते, बैलगाड्या होत्या.
हां. हो हो.
तर याच्यातून एक नंबर करणं साधारण गंमत नव्हती. आज वजीरने आणि साईने ते कुठेतरी सिद्ध करून दाखवलं.
हो.
काय सांगाल साईविषयी?
काही नाही, साई पळतोच आता, काही नाही. पण चिमण्यात बी पळाला, सम्राटमध्ये पळाला, आता वजीरमध्ये पळाला, सगळ्या बैलात गुलालातच आपण त्याच्यात.
हां हां, बरं.
हां.
कुठेतरी वडकीचं जे मैदान येतं हिंदकेसरी मानाचं मैदान, त्या मैदानाची पूर्वतयारी म्हणायची की?
हो. हा, आता तयारीच आहे म्हणा.
हां, त्या
सगळे नंदी राहतील आपले तिथं पळवायला वडकीला.
मैदानात कुठले कुठले बैल दिसतील?
टोटल राहतील तिथं पळवायला, राजा, सम्राट, chimnya, वजीर सगळे प्रभू.
जवळपास फॉर्च्युनरचं मैदान होऊन आता महिना होत आला आणि त्या फॉर्च्युनरच्या मैदानापासून तुम्ही अलिप्त होते सोशल मीडियात, सोशल मीडियापासून.
हो. हा.
पण आता पहिली मुलाखत ही, त्याच्यानंतर भरपूर असं ट्रोल झालं तुम्हाला शाकीर भाई.
ट्रोल आता करतेच लोक, त्याच्यातलं काही विषय नाही.
आणि मुद्दा म्हणून मला पण बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की शाकीर भाईची मुलाखत घ्या, नेमकं काय विषय काय नाही, काय सांगाल त्याच्यावरती?
आता आपले काय नाही, आता ते विषय म्हणजे असा होता, आपल्या राहुलभाईचे आता आपले माथुरचा ते पायरा होणारच होता, पण याच्या अगोदर आपल्या बैलाला पार्टनरशिप झाली ते.
हां, बर,
हा, मग आपले पूर्ती दादांना म्हणे आम्हाला एवढं मैदान आम्ही आमच्या हिशोबाने नियोजन करणार.
बर,
हा, मी म्हणलं ही गाडी पाळणारच होती आपली, पण दादांना पण तिकडं बैल खरेदी करायच्या अव्वलच तिकडं पण शब्द दिला होता अजित शेटला. मग त्यामुळं त्याचा शब्द मला काही माघारी घेता येईल नाही. मी म्हणलं मग दादा थोडे नाराज झाले आमच्यावर, राजामध्ये समजा मथुरमध्ये पळाला नाही ना त्या विषयात.
बरोबर. आज आपण बघतो ज्या बैलांची क्रेज एक वेगळ्या पद्धतीने, जशी तुमची फॅन फॉलोईंग आहे किंवा राजाची असेल, त्या पद्धतीने बकासूर आणि मथुरची मोठ्या प्रमाणात प्रेक्षक फॅन फॉलोईंग आहे.
हो, कारण ते दोन्ही नंदीचे भरपूर अखंड महाराष्ट्रात चर्चा आहे. हा.
एक इतिहास पण मोठा आहे त्यांचा आणि सतत गुलाला ते, तर कुठेतरी तो पायरा जुळून यायला पाहिजे होता अशी प्रेक्षकांची इच्छा होती.
हो. हो. नाही, ते जुळालाच असतं पायरा, आणि जर पायरा जुळला असता तर 100% त्या गाडीने एक नंबर केला असता.
बकासूर असेल, मथुर आणि बकासूर याच्यातला कुठला तरी बैल हा प्रेक्षकांना बघायचा होता.
हो, दोन्हीपैकी एक कोणता नंदी असता ना काहीतरी गलडा असता तिथं.
हां, ह्या गोष्टीची कुठेतरी खंत वाटते का तुम्हाला?
नाही, काही नाही, आता आपले पूर्ती दादांनीकडे शब्द दिला होता ना, त्या हिशोबानं त्याने वार करा टायमिंगला त्यानं चर्चा केली ती बा असं असं चालू आहे आमचं.
हां,
मग मग मी आणलं तुम्ही जादा शब्द दिले ना चालन विषय काही नाही, जे होईन ते होईन गाडीचं.
हम्म, हम्म.
मी आणलं पळू.
चिक्या पण एक नंबरातला बैल आहे, असं काही नाही चिक्या नाही पळत.
शिक्या पण एक नंबरातला, बरोबर आहे.
चिक्या पण एक नंबरातला आहे, पण दोन्ही दोन्ही बैल नाही जुळला बैल तशी
हम्म.
आता गंज एक
नाही,
गाडी नाही पळाली.
नंबरातले नंदी आहे, पण कोणत्या
आपण ज्या पद्धतीने आज चिक्याचे प्रेक्षक पण तुम्हाला बोलू शकत होते, ज्या पद्धतीने मथुरचे फॅन फॉलोईंग असेल किंवा बकासूरचे असेल, त्यांना कुठेतरी अपेक्षा होती ही गाडी पळाली पाहिजे, म्हणून ते लोक तुम्हाला बोलताय, त्यांचे फॅन फॉलोईंग असेल.
हो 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 काही नाही विषय. आता चिक्या पण एक नंबरातला बैल होता, पण तो बी आता दोन्ही नंदी आपले एक नंबरातलेच होते, पण गाडी काही जुळली नाही, काही पावली आली नाही गाडी त्या हिशोबानं काही करे थोड्यावरून मार खाल्ला गाडीनं.
हां हां. हम्म. बरं. सौरभ शेठचा आणि तुमचा कसा संपर्क होतो मग आता या सगळ्या गोष्टीवरती? कारण की जसा बैल खरेदी झाला तसा गुलाल त्यांना प्राप्त नाही आतापर्यंत.
हो, फोनवर चर्चा चालूच राहते आणि त्याला जरी अजून गुलाल नाही झाला पण अखंड महाराष्ट्रात आपण त्याला एक नंबरात आणू.
हम्म. हम्म. बरोबर, नक्कीच ते वेळोवेळी.
हां, जेवढे त्यानं पैसे लावलेले त्याच्यापेक्षा आपण डबल नाव करून देणार त्याचं, हे आपला शब्द आहे.
हम्म. वेळोवेळी तुम्ही ते सिद्ध करताय.
हो,
मुद्दामून एक प्रश्न अजून विचारतो.
याच्या अगोदर पण आपण आम्ही शेटला शब्द दिला होता, शेट तुम्ही जेवढे पैसे टाकू राहिले तेवढं मी नाव करून देणार तुमचं, माझ्यावर विश्वास ठेवा.
हम्म. हम्म.
आणि तेवढं नाव त्याचं करून बी दिलं आपण.
हम्म.
आणि त्याच्या पाठीमागं आता सौरभ शेट आहे, त्याचं बी तेवढंच नाव करून देणार आहे.
हम्म, हम्म. नक्कीच. अजून एक प्रश्न मुद्दा म्हणून विचारतो भैया, तुम्ही हा शब्द कुठं वापरला होता का की मला मथुरचे व्हिडिओ पाठवा?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
हां, हा काय विषय होता नेमका?
आता आपलं शुभम भाऊन आता कोणाचं ऐकलं काय, आम्ही <clears throat> मथुरचे काही व्हिडिओ मागितले नाही.
हां. हम्म.
मी राजावर हात ठेवून सांगणार, मी काही मथुरची व्हिडिओ नव्हती मागितली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ते विशेष लोक पण कमेंट जरशी गलत करत होते.
नाही, ते दादाचा आणि माझा विषय झाला होता फोनवर.
हम्म.
दादा मला फोनवर बोलले होते, म्हणजे jakir मथुरचा पण फेरा घेतला, चांगला बैल पळाला, शुभमकडे व्हिडिओ, शुभमला फोन कर, शुभम व्हिडिओ टाकन.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्या बी मला काही व्हिडिओची गरज नव्हती, पण म्हणलं आपल्या पार्टनरशिपला सौरभ भाऊला पैलवानला व्हिडिओ टाकू आपण.
बरोबर. हम्म.
तेव्हा थोडं मागं पुढं चर्चा चालू होती पायऱ्याची चिक्याची, ते फिक्स नाही झालता, झालतं निम्मच पण फिक्स नाही झालता.
बर.
म्हणलं त्या हिशोबाने टाकू आपण त्याला व्हिडिओ, त्याला कळन बा मथुर कसा पळतो काय ते, तर नवीन लोक आहे त्या हिशोबाने मी आणलं टाकू व्हिडिओ त्याला.
हम्म, हम्म. बर.
तर त्यामुळे मग मी शुभम भाऊला फोन केला होता, म्हणलं दादा बोलले मला व्हिडिओ टाकायची, व्हिडिओ टाका.
हां.
आपण स्वतःहून काही आपलं तो आपण काय नवीन बैल नाही, आपण पाहिल नाही का काय नाही, तो बैल पळतोच आपल्याला माहिती आहे.
हम्म, हम्म.
पण त्याच्या मागं कारण दुसरं होता, आपण स्वतःहून त्याला फोन करून नाही सांगितलं का बा व्हिडिओ टाका आपल्याला.
बरोबर. फॉर्च्युनरचं मैदान झाल्याच्या नंतर राहुल दादाचं तुमचं झालं का कॉन्टॅक्ट, संपर्क झाला?
झाले फोनवरती चर्चा झाली,
हा चालतं.
हम्म.
ती गाडी पळणार असं काही नाही.
आता ही गोष्ट महाराष्ट्राला माहीत नाही, जे मथुरवर प्रेम करत असतील किंवा राजावर प्रेम करत असतील त्या लोकांनाही माहिती नाही. आता भविष्यात ही गाडी पळणार हे तर फिक्स आहे.
पळणार, कारण मथुर पण आमच्या घरातलं सगळ्याच आवडीच नंदी आहे.
हां हां. हां.
आमचे पोरं पण मथुर ते असं चर्चा चालतेच पोरायची विषय बी बारीक घरात बी.
नक्कीच नक्कीच.
हा,
एक म्हणजे सगळ्यांचा तो प्रश्न होता, त्याच्यामुळे मी मुद्दामून तो विचारला तुम्हाला, कारण की
हो, आणि ते लोक जे चुकीचे कमेंट करते, प्लीज तेवढी चुकीचे कमेंट काही करू नका.
हम्म,
आमचं आणि त्याचं काही वाद नाही, 100% गाड्या पळणार आमचे.
हम्म, हम्म.
<clears throat> किंवा मथुर chimnya पळतीन, उजीर पळतीन, आता भरपूर नंदी आपले याच्या सगळ्यात पळताना दिसणार मथुर.
हम्म, हम्म. नक्कीच प्रेक्षकांना पण विनंती असेल की आता राहुल दादाचा आणि तुमचा संपर्क नेहमी, ही गाडी नक्कीच कुठेतरी पळताना दिसेल, कारण की राजा आणि मथुर पेडगावच्या मैदानामध्ये तो एक वेगळा इतिहास राहिलेला आहे.
हा हो
चांगली गाडी पळाली होती, चांगली गती लागली. अनावधानाने यावेळेस नाही झालं, पण कुठल्या तरी चांगल्या मैदानात तुम्ही ते सिद्ध करून दाखवसाल.
हो.
वाज घेऊन राहिला मग.
आपल्यासोबत महाराज पण आहे, देवीदास महाराज जगताप, साईचा सांभाळ करता आणि साईला नेहमी गुलालात ठेवायचा प्रयत्न करता. नाव भाई पण आहे. महाराज नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आजच्या विजयाविषयी, आजच्या गुलालाविषयी?
आजचा आनंद म्हणजे असा झाला का शेट शक्यतो आमचे मैदानाला येत नाही आणि योगायोग आज शेट इथं आले आणि आज वजीर आणि साईने एक नंबर केला, तो आम्हाला खूप मोठा आनंद झाला.
हां. हम्म, हम्म. शेटला माझ्याकडून विनंती करा की त्यांना म्हणा प्रत्येक मैदानात थांबा. फॉर्च्युनरच्या मैदानात थांबले तिथं पण बैल गुलालात राहिला, आणि आज पण शेट आले तर कुठंतरी फायनलला राहिला.
हो, फायनलला होता तिथं पण गोला. 100%.
त्याच्यातला काही विषय नाही संदीप भाऊ, बैल तो कायम गुलालातच आहे, पण काही तर थोड्यावरून काही पायऱ्याची त्याची काही मेळ बसत नाही, त्या हिशोबानं थोडीफार गाडी मार खाते, असं काही नाही.
हां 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 बरोबर.
हा. आता गंधन एक नंबरातले राहते दोन्ही पण, <clears throat> पण त्याची पावली जुळून येत नाही, त्या हिशोबानं गाडी काहीतरी मार खाते, असं काही नाही.
हां का. हम्म. साई आणि वजीर किती वेळेस गाडी पळाली?
दुसऱ्यांदा पळाली.
हो,
दुसऱ्यांदा गाडी पळाली.
हो, याच्या दोघं पण गुलाला तिसऱ्यांदा पळाली.
गुलाला तिसऱ्यांदा पळाले, एकदा 2 नंबर केलता,
तिसऱ्यांदा एकदा गाडी फॉल झालती,
हम्म.
आज 1 नंबर केला.
बरं.
एकदा फॉल झालती आणि आज समजा दोन मैदान गुलाल राहील.
आज कुठंतरी ज्या आरती चिमण्याला गती लागली होती, चिमण्याला ज्या पद्धतीने गती लागली होती, गटात असेल सेमीला असेल, कुठं अपेक्षा होती का तुम्हाला साई त्या ठिकाणी एक नंबर करू शकतो?
हा हो, नाही chimnya काय आपला घरचाच बैल आहे, ते काय विषय नाही. बैल आज 1 नंबर पळाला chimnya पण
हां, कारण त्याला पण एक महिन्याचा गॅप होता जवळपास.
100%. नाही, बैल लय 1 नंबर पळाला आज.
बरोबर. नाव इकडे द्या, नाव बाई पण आहे आपल्यासोबत.
आणि
भैया नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, चिमण्याने एक महिन्यानंतर कमबॅक केला आणि गुलाला सह केला.
नाही, chimnya कधी कमबॅकच करत हो त्याचा, आणि आता चालू असतं, कळ लागली त्याच्यामुळं जरा गाडी 4 नंबर झाला, तरी 4 केला त्यानं.
हम्म, हम्म. बरं. कड लागली होती.
हो,
हां, कितव्या नंबर, कितव्या तासावर गाडी होती?
ते 8व्या तासावर होती कडाला.
हां, काय झालं होतं नक्की चिमण्याला?
चिमण्याला काही नाही, थोडा आजार झालता जरा, लंपीचे लक्षण झाले त्याला, झाला क्लिअर बैल.
हम्म, हम्म, हम्म.
आता एकदम ओके.
हो, एकदम क्लिअर आता. म्हणजे chimnya चांगलाच कमबॅक करणार कुठेतरी.
बरोबर. नक्कीच तुमच्या सर्व टीमला शुभेच्छा असेल. ज्या पद्धतीने तुम्ही आज एकत्र आहे सगळेजण, तुम्ही 4 नंबर केला, शाकीर भाईने 1 नंबर केला आणि सगळेच नियोजन करणारी टीम आहे आणि माझ्या मते ग्रामस्थ लोक पण याच्यात आहे उभे. तर शुभेच्छा असेल तुम्हाला भविष्यात. तर 2 मैदान येत आहे वर.
आणि पण ते प्रभू जर गुलालात राहायला पाहिजे होता. प्रभूचं जरा मला थोडं वाईट वाटलं.
हां,
ती गाडी राहायला पाहिजे होती आज, कारण बैल नवीन खरेदी झाला ना, तेव्हापासून गुलाल नाही.
नाही काय आमच्या आहे ना, नेमकी तिन्ही गाड्या एका सीमेत लागल्या.
हा, तिथं
एका सीमित लागल्यामुळं कुठं.
एका सीमेत लागल्यावर
जरा नाराज झालो आम्ही, नाही
हां हां.
कुठंतरी एक गाडी दोन गाड्या मार खाणारच ते काय 100.
तर मग.
प्रभूचा पण एक नंबर पायरा होता,
हम्म, हम्म.
हो,
कारण कडाना बी ती गाडी वजीरला आणि साईला घासली, काहीतरी थोड्यावरून मार
हां हां.
टाकाटाकीच झालं ते.
खाल्ला त्या गाडीनं.
बरं, नक्कीच पुढच्या वेळेस पुढच्या मैदानात नियोजन करा, कुठला तरी एकच बैल आणा आणि त्याला गोलाला ठेवा मग.
नाही आता एकच आणच होतं, पण आता समजा त्याचं पण बरेच दिवस झाले मैदानात नव्हतात, मग यांना पळू इथं.
हां हां.
आतापर्यंत निघले नाही एका सीमित गाड्या, पण आजच निघले एका सीमित आमच्या गाड्या.
हम्म. आज कुठंतरी ते होणार होतं, झालं आणि असोच तरी 2 गाड्या गोलालात राहिल्या.
तीन गाड्या लागल्या ना एकाच सेमीत, त्या दोन बी नाही, तीन लागल्या होत्या.
3 गाड्या, बरोबर, 3 गाड्या एका सीमित लागल्या.
तीन लागल्या.
चालतं, शुभेच्छा असेल तुम्हाला सर्वांना.
धन्यवाद.
धन्यवाद.